त्याचं कारण असं आहे, रात्री 2 वाजता घरी जा, तुम्हाला अनुभव येत असतील. रात्री 2 वाजता घरी जा, 2 वाजता तुमच्या मोटरसायकलचा आवाज येऊ द्या, जोपर्यंत माय जिवंत असेल ना तोपर्यंत दरवाजा उघडण्यासाठी तुम्हाला आवाज देण्याची गरज पडणार नाही. बरोबर आहे ना माझं? बरोबर. आवाज देण्याची गरज पडणार नाही. माय मरू द्या, मग तुमचे अनुभव तुम्हाला माहीत आहे. रात्री 2 वाजेपर्यंत जर तुमची वाट पाहत असेल आणि तिला म्हणा तुम्ही मा झोपली नाही, अरे उशीर लागत असतो ना, का झोपली नाही? त्यावेळेला तिचा भाव असा असेल म्हणण्याचा की दादा तू आल्यावर जर आल्याशिवाय जर मी झोपली तर मला माय कोण म्हणेल? माय कोण? रात्री 2 वाजेपर्यंत जर तुमची वाट पाहत बसत असेल तर मला असं वाटते घर सोडताना सुद्धा जोपर्यंत माय जिवंत आहे तोपर्यंत माईची आज्ञा घेऊन घर सोडण्याची पद्धत असेल, लक्षात ठेवा. येतो म्हणायचं बस, येतो. ऐका, झोपू नका कोणी समोर बसून बरं का. बाई झोप येत असेल तर बाजूला बसत जायतो.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त,
ऐशी
कळवळ्याची दाती, ऐशी कळवळ्याची दाती, ऐसी कळवळाची जाती.
आईची आज्ञा घेण्यासाठी लखनजी जातात, पण बाईला भेटायसाठी जात नाही. उर्मिलाही आपल्या सौभाग्याला भेटायला येत नाही. माझं सौभाग्य जर देशाच्या सेवेसाठी जात असेल, प्रभूच्या सेवेसाठी जात असेल, तर माझ्या सौभाग्याला संकोच वाटू नये म्हणून उर्मिला सुद्धा भेटायला येत नाही. आनंद रामायणामध्ये अशी कथा येते की ज्या वेळेला लखनजीला इंद्रजिताचा बाण लागतो, इंद्रजिताचा बाण लागल्यानंतर वानरसेना लखनजीला रामप्रभूकडे घेऊन येते. रामप्रभू लखनजीचं डोकं आपल्या मांडीवर घेतात. रामप्रभू लखनजीच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि समोर वानर बसलेले आहेत त्यांना सांगतायत, हे नलनील, हे जामवंत, हे बिभीषण, हे हनुम्या, लक्षात ठेवाले का, माझ्या भावाला जर उद्या कशाने काही झालं ना, तुम्हाला राम जिवंत दिसणार नाही, लक्षात ठेवा. माझ्या भावाला जर कशाने काय झालं तर उद्या रामाला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. जिने आपल्या पोटचा गोळा माझ्यासोबत पाठवला, 14 वर्ष झोपला नाही, 14 वर्ष काही खाल्लं नाही, त्याला जर कशाने काही झालं तर मी काय सांगू? सुमित्रा मातेने विचारलं मला, काय रे राघव, लखन कुठे आहे? मी काय सांगू तिला? काही झालं तरी चालेल, पण माझा भाऊ मला पाहिजे, भाऊ पाहिजे. शक्य सीता समानारी मर्त्य लोके विचिन्वता न लक्ष्मणो समो भ्राता. शक्य आहे मला अयोध्येसारखं राज्य मिळेल, शक्य आहे मला सीतेसारखी बायको मिळेल, पण अशक्य आहे मला लक्ष्मणासारखा भाऊ कधी भेटणार नाही. माझा भाऊ जर मला भेटत नसेल तर काय करायची ती अयोध्या? मला भाऊ जर मला भेटत नसेल तर काय करायची ती सीता? मला अयोध्याही नको, मला सीताही नको, मला फक्त माझा भाऊ पाहिजे. मी खरं विचारतो तुम्हाला, या बंधुप्रेमाची गरज नाही तुमच्या घराला आज? गरज नाही, गरज नाही. या बंधुप्रेमाची गरज नाही. कोण म्हणते रामायणाची गरज नाही? लेको तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त व्हावं असं वाटत असेल, आजही रामायण महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. माझा भाऊ मला पाहिजे. हनुमानजी सुषेण नावाच्या वैद्याचं घर उचलून आणतात.
सुषेण सांगतो, अशा अशा पर्वतावर अशी अशी वल्ली आहे, ती सूर्य उदय होण्याच्या अगोदर पोहोचली पाहिजे, अन्यथा अनुचित घडण्याची शक्यता आहे. आणि हनुमानजी जातात, औषधे जर चुकली तर एखाद्या वेळेला अनुचित घडेल म्हणून पर्वत घेतात. आकाश मार्गाने जात असताना भरतजीचं लक्ष त्या पर्वताकडे जात आहे. माझ्या दादाच्या दिशेने चालली की काय हे संकट, म्हणून खालून बाण मारला जातो. बाण मारल्यानंतर हनुमानजीला खाली यावं लागतं. हनुमानजीची मूर्छा गेल्यानंतर भरतजी वृत्तांत विचारतात. भरतजीला वृत्तांत समजल्यानंतर भरतजी रडायला लागतात. भरतजी म्हणतात, कोण तो इंद्रजीत? माझ्या भावाला बाण मारलाय त्याने, काय करू रे, मालकाची आज्ञा नाही, इथून त्याचा समाचार घेतला असता. माझ्या भावाला बाण मारलाय त्याने, कोण तो इंद्रजीत? रडतात, रडताना म्हणतात, काही काही जर वांज राहिली असती तर आज माझ्या भावाला इंद्रजिताची शक्ती लागली नसती. कोण तो इंद्रजित? हनुमानजी सगळ्यांचं प्रेम पाहता सगळी अयोध्या रडते. हनुमानजीचे नेत्र सुद्धा ढिले होतात. हनुमानजी एका एक पात्र पाहत पाहत एक पात्र उंबरठ्यामध्ये उभं आहे, त्या पात्राजवळ जातात. मा म्हणतायत, दर्शन घेतात. मा, हा हनुमान, मा लखनजीला इंद्रजिताची शक्ती लागली मा, हा हनुमान. मा ही बातमी समजल्यानंतर सगळी अयोध्या रडते. मा, तुझ्या चेहऱ्यावर मला एकही भाव दिसत नाही, तुझा आणि लक्ष्मणाचा काही संबंध नाही मा. अरे हनुमान, माझा आणि लखनजीचा जो संबंध आहे तो अयोध्येत दुसऱ्या कोणाचा नाही. माझं सौभाग्य आहे ते. मा, तुझं सौभाग्य संकटात आहे ना मा. अभद्र बोलू नको हनुमान, माझं सौभाग्य कधी संकटात येऊ शकत नाही. एका पतिव्रतेची हमी आहे. आहे ना मा, आहे ना मा. सांग माझं सौभाग्य काय करते? मा, तुझं सौभाग्य रामप्रभूच्या मांडीवर झोपलेलं आहे मा. काय सांगावं मा तुला, तुझ्या सौभाग्यासाठी स्वतः रामप्रभू रडतायत मा, रडतायत. रामप्रभू स्वतः रडतात म्हटल्यानंतर उर्मिला म्हणते, मग तर न्याय झाला लेका हनुमान. जो झोपतोय त्याला नाही बाण लागलाय, जो रडतोय त्याला बाण लागलाय.
ज्याने राम नामाचं कवच पहिनलेलं आहे त्याला इंद्रजिताचा बाण काय करू शकतो? लागला तर तो अगोदर कवचाला लागेल. काय भाग्यवान आहे लेका हनुमान मी, माझ्या सौभाग्यासाठी जगन्नियंता परमात्मा जर रडत असेल तर माझं किती भाग्य आहे. एखाद्या गरीब भावावर जर एखादा श्रीमंत भाऊ प्रेम करत असेल तर मला असं वाटतं गरीब भावाचं भाग्य असतं, लक्षात ठेवा. मा, हा हनुमान येतोय मा, निघलं पाहिजे, थांब ना हनुमान, 4-5 दिवस राहण्याची इच्छा असेल तर राहून जा, अयोध्या पाहून जा. मा, सूर्योदय झाला तर अनुचित घडण्याची शक्यता आहे आणि तू 4-5 दिवस राहण्याची बात करते या ठिकाणी, मला म्हणते तू राहा म्हणून, आणि सूर्योदय झाला तर, सूर्योदय झाला तर? उर्मिला म्हणते, ए हनुमान, मी एक रघुकुलातली कुलवधू आहे, मी एक पतिव्रत आहे, 4 दिवस तुला राहण्याची इच्छा असेल आणि तुला जर सूर्य उदय होण्याची भीती असेल तर ही पतिव्रता त्या सूर्याला सांगते 5 दिवस त्याचा उदय होणार नाही. हनुमानजी उर्मिलेचं दर्शन घेतात, शेवटी विचारतात, मा तुझ्या हातामध्ये प्याला कशाचा आहे? मा प्याला घेऊन उभी आहे. मग मात्र उर्मिला मातेचा धीर जातो. उर्मिला म्हणते, हनुमान, माझ्या सौभाग्याची दूध पिण्याची वेळ झाली होती आणि माझं सौभाग्य मला न भेटता वनवासात गेलं ना, आणि माझ्या सौभाग्याने दूध घेतल्याशिवाय मला काही घेण्याचा अधिकार नाही ना हनुमान, हनुमान, म्हणून मी माझ्या सौभाग्याची वाट पाहते. हनुमानजी दर्शन घेतात आणि म्हणतात, गेलाय मा माझा अभिमान. असं वाटत होतं मला की औषधी माझ्याजवळ आहे, औषधी माझ्याजवळ नाही, औषधी घेऊन तू उभी आहेस. एक एक प्रसंग रामायणातला फार सुंदर आहे माझ्या राजांनो. हा पुढे गेलेला प्रसंग मी सांगितलंय, आनंद रामायणातली कथा आहे. अर्थात लखनजी आपल्या आईची आज्ञा घेतात आणि आता ही बातमी ज्यावेळेला जानकीला समजते त्यावेळेला जानकी रामप्रभूच्या समोर येते, कौशल्या मातेचं दर्शन घेते, समोर हात जोडून उभी राहते आणि राघवजी म्हणतात, सीते, हा हा प्रभू, तुला माहीत आहे की आमच्या घराण्यामध्ये सत्ता महत्त्वाची नाही, आमच्या घराण्यामध्ये सत्य महत्त्वाचं आहे. हा प्रभू, प्रभू तुला माहीत आहे जानकी की आमच्या घरामध्ये राजगादी महत्त्वाची नाही, आमच्या घराण्यामध्ये आईवडिलाचं वचन महत्त्वाचं आहे. हा प्रभू, हा जानकी, क्षमा कर, खरं म्हणजे 14 वर्ष आता पूर्ण.